जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं 13 तारखेला या संदर्भातल्या आरक्षणाचा निर्णय होणार आहे. त्यानंतर उमेदवाऱ्या निश्चित होणार आहेत. मात्र तत्पूर्वी Kalamba Zilla Parishad मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी अंतर्गत हालचाली सुरू आहेत. गेल्या भागात आपण निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातील नेमकी काय स्थिती आहे, कोण आघाडी घेते, कोण पिछाडीवर आहे आणि कोण काय करू शकतं या अनुषंगानं मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. आजच्या भागात आपण Kalamba Zilla Parishad मतदारसंघातील नेमक्या घडामोडी काय आहेत, आजच्या घडीला कोण तयारी करते, कोण प्रमुख दावेदार आहे आणि जिल्हा पातळीवरील नेते यात नेमक्या काय घडामोडी घडवत आहेत या अनुषंगानं आपण Kalamba Zilla Parishad मतदारसंघाचा आज मागोवा घेणार आहोत. हा नेमका तसा भौगोलिकदृष्ट्या थोडा वेगळा आहे, कारण त्याचा काही भाग शहरात येतो तर काही भाग ग्रामीण भागामध्ये. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नेतृत्व करण्याची इच्छा असणाऱ्या उमेदवाराची नेमकी याचमुळं दमछाक होणार आहे. इच्छुकांचा विचार केल्यास ही लढत मुख्यतः जिल्ह्यातील पारंपरिक लढती ज्याप्रमाणे होतात त्याचप्रमाणे महाडिक गट विरुद्ध पाटील गट अशी होण्याची दाट शक्यता आहे. कारण काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांनी इथं उमेदवारी देताना कंबर कसली आणि मुरलेले पैलवान मैदानात उतरवण्याची तयारी देखील जोरदार सुरू आहे. उमेदवारीवरून पाहायचं झाल्यास मनीषा टोणपे या भाजपकडून प्रमुख दावेदार मानल्या जात आहेत. यापूर्वीच त्यांनी ही लढाई यशस्वीपणे पार देखील पाडली आहे. असं असलं तरी नुकत्याच काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये वसंत पाटील किंवा कंदलगावचं नेतृत्व करतात हे वेगळ्या भूमिका घेण्याच्या तयारीत या विधानसभेच्या अनुषंगाने होते. मात्र चव्हाण नामक एका पुढाऱ्याच्या घरात बैठक घेतली आणि महाडिक गटाच्या पहिल्या फळीतील नेत्यांनी त्यांना शांत राहण्याचा सल्ला दिला. तो सल्ला देत असताना येणाऱ्या निवडणुकीसाठी शब्दही त्यांना देण्यात आला आहे अशी चर्चा आजच्या घडीला आहे. त्यामुळे टोणपे विरुद्ध पाटील अशी लढत पहिल्या टप्प्यात महायुतीमध्येच घडेल आणि या उमेदवारीसाठी जो सक्षम असेल हा महाविकास आघाडीच्या बरोबर लढेल. आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल बोलायचं झालं तर आजच्या घडीला सतेज पाटील यांचे निकटवर्तीय समजले जाणारे सागर भोगम हे प्रमुख दावेदार आहेत. मात्र या मतदारसंघात आरक्षण सोडत कोणत्या पद्धतीने होणार यावर मतदारसंघातील उमेदवारी निश्चित होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील इतर जिल्हा परिषदांप्रमाणेच या मतदारसंघात देखील सुरुवातीला मित्रपक्षांमध्ये लढत होईल आणि ती पार पडल्यानंतरच पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने विरोधकांबरोबर दोन हात करण्याची नामुष्की या उमेदवारांवर येणार आहे. त्यामुळे आजच्या घडीला उमेदवारांची संख्या ही थोडी कमी वाटते, मात्र ऐनवेळी वाढणारे उमेदवार इच्छुक अपक्ष लढणारे आणि आरक्षणाची सोडत यावरूनही ही लिस्ट वाढत जाणार आहे. एकंदरीतच Kalamba Zilla Parishad मतदारसंघातील आजच्या घडीला ही स्थिती आहे. ही लिस्ट उद्याच्या घडीला म्हणजेच 13 तारखेला वाढणार आहे आणि यातून मार्ग काढत उमेदवारीपर्यंत पोचावं लागणार आणि त्यातून मुख्य लढती घडतील. त्यामुळे अर्थातच या लढतीकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.